जय महाराष्ट्र मित्रांनो. मॅनिफेस्टेशन म्हणजे विचारांचे प्रकटीकरण. आपल्या मनातील जी इच्छा आहे ती प्रत्यक्ष जीवनामध्ये प्रकट झाली पाहिजे. त्यासाठी मॅनिफेस्टेशन टेक्निक शिकवले जातात मित्रांनो. हे टेक्निक म्हणजे काय माहिती आहे का मित्रांनो? लहानपणी आपल्यावरती केलेले संस्कार आपण विसरलेलो असतो ते सर्व, आणि ते पुनश्च निर्माण करण्यासाठी, मनामध्ये निर्माण करण्यासाठी आपण हे टेक्निक वापरतो. म्हणजे काय, तुम्हाला आता सोप्या भाषेमध्ये समजावून सांगतो. मॅनिफेस्टेशनमध्ये शिकवलं जातं की तुम्ही आभार व्यक्त करा. आभार व्यक्त करणं म्हणजे काय आहे मित्रांनो? आपल्या मनामध्ये कृतज्ञपणा नावाचं जे मूल्य आणि संस्कार आहे तो रुजवणं, मी तुझा आभारी आहे म्हणजे कृतज्ञपणा निर्माण करणं. आता हेच तर आपल्याला लहानपणी आई वडिलांनी, शिक्षकांनी शिकवलं ना शाळेमध्ये, कृतज्ञ राहा. आता आपण कृतज्ञ राहत नाही, आभार व्यक्त करत नाही, त्यामुळं आपल्या मनामध्ये विशिष्ट प्रकारचे व्हायब्रेशन्स, फ्रिक्वेन्सी तयार होत नाही. त्यासाठी हे मॅनिफेस्टेशन टेक्निक शिकवलं जातं. आता ज्या लोकांनी लहानपणी आपल्या मनावरती झालेले संस्कार विसरले त्यांना हे मॅनिफेस्टेशन टेक्निक शिकावं लागणार. आणि ज्यांनी हे मनामध्ये झालेले संस्कार आहेत हे मोठेपणी जपले, ते पुढे निघून गेले. मॅनिफेस्टेशन टेक्निक म्हणजे दुसरं तिसरं काही नाहीये मित्रांनो, आपल्या मनावरती संस्कार करायला शिकणं. एखादा व्यक्ती असतो ना, तो मॅनिफेस्टेशन सक्सेसफुल होतो, ग्रॅटिट्यूड व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो, सगळं व्यक्त होतो, पण त्याच्या मनामध्ये कृतज्ञपणा निर्माण होत नाही. आणि ज्यावेळी सेकंड मॅनिफेस्टेशन करायला जातो ना, त्यांना हजार वेळा आभार व्यक्त करू दे, होत नाही त्याचं काम. कारण मनामध्ये संस्कार निर्माण झाला नाही ना, कृतज्ञपणा मनामध्येच निर्माण झाला नाही, तर तो पुढं कसा सेकंड मॅनिफेस्टेशनला सक्सेसफुल होईल? तर हे मॅनिफेस्टेशन टेक्निक म्हणजे मनावरती संस्कार करणं, मनामध्ये मूल्य रुजवणं. ते जर रुजलं तरच ते सेकंड, थर्ड, फोर्थ जीवनभर तो माणूस प्रगती करू शकतो, अन्यथा करू शकत नाही. म्हणून बरेच लोक अपयशी होतात, ते तेवढ्यापुरतंच करतात, पण अपेक्षित परिणाम जो मनामध्ये व्हायला पाहिजे तो होत नाही. धन्यवाद.